शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांचे सांत्वन व मदत करण्यात आली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे परभणीच्या पोलीस अत्याचार विरोधी आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंबीय आई विजयाबाई, तरुण बंधू प्रेम प्रेमनाथ व अविनाश आणि शहीद विजय वाकोडे यांचे कुटुंबीय पुत्र आशिष व सिद्धांत यांचे सांत्वन करून त्यांना पक्षातर्फे मदत करण्यात आली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यावेळी उपस्थित होते. दोन्ही शहीदांना न्याय मिळावा म्हणून परभणीत सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देत दोघांच्या मृत्यूला आणि अनेक स्त्री पुरुषांवर चाल झालेल्या जबर लाठीमाराला जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी डॉक्टर अशोक ढवळे यांनी धरणे आंदोलनाला संबोधित करताना केली. भाजप व महायुतीचे राज्य सरकार विधानसभा निवडणुकीत सत्तेत आल्यामुळेच संविधानाच्या प्रतिकृतीचे नुकसान करण्यास धर्मांध गुंडांना उत्तेजन मिळाले. तसेच परभणी पोलिसांना दलितांवर इतके रानटी अत्याचार करण्यास हिंमत आली, असा आरोप डॉक्टर अशोक ढवळे यांनी केला. भीमा कोरेगावच्या अत्यंत अन्यायपूर्ण घटनेचे त्यांनी उदाहरण दिले. याविरुद्ध परभणी जिल्ह्यात आणि राज्यभर आंदोलन तीव्र करण्याची हाक देण्यात आली.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.